विकासनगर, माळवाडेनगर, किवळे व साईनगर येथील रस्त्यांचे मुद्दे मांडून फुले शाहू आंबेडकर विचारमंचच्या वतीने काल दिनांक तेवीस मे पासून देहूरोड विकासनगर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले होते. आज या आंदोलनाला महाराष्ट्र विधान परिषदेचे उपाध्यक्ष तथा पिंपरी विधानसभेचे आमदार अण्णा बनसोडे यांनी भेट देऊन आंदोलनकर्त्यांच्या मागण्या जाणून घेऊन ते लवकरच महानगरपालिका प्रशासन अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून देऊन ते पूर्ण करून देण्याचे आश्वासन दिले आहे.
इथं हा जो भाग आहे हा खरं महानगरपालिकेच्या हद्दीत असल्यामुळे चिंचवड विधानसभेचे आमदार शंकर जगताप, मी पण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, इथे असल्यामुळं आपल्या भागातील ज्या काही अडीअडचणी असतील त्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून खरं तर मी या ठिकाणी वारंवार येत असतो. माझी या ठिकाणी ज्यांनी आंदोलन केलेले धर्मपाल तरस त्या सर्वांना अशी विनंती आहे की हे जे प्रश्न तुम्ही या ठिकाणी उपस्थित केलेले हे खरं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीतील प्रश्न आहे. प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून माझी आपल्या सर्वांना अशी विनंती असेल की हे जे तिन्ही तुम्ही प्रश्न सांगितलेले हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीतील प्रश्न आहेत आणि अतिशय छोटे आहेत, पण तुमच्या दृष्टिकोनातून अतिशय हे मोठे प्रश्न आहेत. हे प्रश्न सुटले तर देहूरोड परिसरातील नागरिकांच्या ज्या रस्त्याच्या अडीअडचणी त्या अडीअडचणी सुटतील आणि त्या योग्यतेने त्या सर्वांना या ठिकाणी राहत असलेल्या नागरिकांना खऱ्या अर्थाने दिलासा मिळेल. पण आंदोलन ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी केलेले त्यांना माझी एक विनंती आहे की प्रश्न सोडण्याच्या दृष्टिकोनातून मी ही विनंती करत आहे, सोमवारी जर तुम्ही सर्व जण या आंदोलन करताना आणि त्या ज्येष्ठ नागरिक किंवा ज्येष्ठ राजकीय नेत्यांनी जर माझ्या दालनामध्ये जर तुम्ही दुपारी एक वाजता जर आले तर मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे ऍडिशनल कमिशनर, नगररचना विभागाचे अधिकारी आणि आमचे प्रभाग, तुमचा ज्या प्रभागामध्ये तुमचा हा भाग येतो ते प्रभागचे स्थापत्य अधिकारी यांची कॉमन मीटिंग घेऊन आपण हा प्रश्न माझ्या अंदाजे तिथल्या तिथे सुटेल आणि जेणेकरून ते तुम्ही आंदोलन केले त्या आंदोलन करताना आणि देहूरोडमधील माझ्या सर्व रहिवाशांना एक आधार आणि एक दिलासा होईल असं माझं निश्चित असं आश्वासन आहे. असं समजून आपण सर्वांनी जर सोमवारी माझ्या ऑफिसमध्ये जर आले तर मी तिथे तुमच्या लोकांची आणि आमच्या सर्व अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी मिटिंग आयोजित करतो आणि खऱ्या अर्थाने हा प्रश्न कसा सुटेल त्यावर आपण निश्चित मार्ग काढू एवढंच आश्वासन या ठिकाणी देतो. आज या ठिकाणी देहूरोड परिसरातील आमचे पोलीस अधिकारी बनसोडे पण या ठिकाणी उपस्थित राहिलेले, खरं खरं तर देहूरोडच्या सर्व नागरिकांचं असं म्हणणं आहे की बनसोडे साहेब आम्हाला वेळोवेळी सहकार्य करतात. एखाद्या पोलीस ऑफिसरची नागरिक जर प्रशंसा करत असेल तर खरंच बनसोडे साहेब तुमचंही समाधान आहे आणि तुम्ही जे काम करता त्याबद्दलही मी धन्यवाद देतो. आणि माझी परत एकदा सर्वांना विनंती आहे की जर तुम्ही मला वेळ देत असेल तर मी सोमवारी माझ्या ऑफिसमध्ये सर्व अधिकाऱ्यांना बोलवून हा प्रश्न सोडवण्याचा मी मनापासून शंभर टक्के प्रयत्न करेन, एवढंच आश्वासन आज या ठिकाणी देतो.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.